भगीरथ भालकेंची घर वापसी की उमेदवारीसाठीची गाठभेट अशा चर्चांना आता उधाण येऊ लागलंय. आमदार भारत भालके यांच्या निधनानंतर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून भगीरथ भालके यांनी विधानसभेची पोटनिवडणूक लढवली. पोटनिवडणुकीत भाजपाचे समाधान आवताडे यांच्याकडून भगीरथ भालकेंचा 3733 मतांनी पराभव झाला. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत भालकेंच्या पॅनलचा पराभव तर अभिजित पाटील यांची विठ्ठलवर सत्ता आली. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्रमात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी अभिजित पाटील यांच्या पंढरपूरमधील उमेदवारीचे संकेत दिले. त्यामुळे भगीरथ भालके हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवारांकडून दुरावले. पवारांपासून दुरावलेले भगीरथ भालके यांनी भारत राष्ट्र समितीमध्ये प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशासाठी मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव आणि त्यांचं अख्खं मंत्रिमंडळ सरकोलीत आलं होतं. तेलंगणा विधानसभा निवडणुकीत KCR यांच्या पक्षाचे पानिपत झाले आणि भगीरथ भालके हेही पक्षापासून हळूहळू लांब राहू लागले. लोकसभा निवडणुकीत भगीरथ भालके यांनी काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना सक्रिय पाठिंबा दिला. पंढरपुरात 40,000पेक्षा जास्त मताधिक्य दिलं. पंढरपूर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असलेले भगीरथ भालके यांनी विठ्ठल परिवारातील युवराज पाटील, गणेश पाटील यांच्यासह प्रमुख मान्यवरांना सोबत घेऊन शरद पवार यांची बारामतीतील गोविंद बागेत भेट घेतली आहे.